City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी म्हणून अनोखा विक्रम प्रस्थापित करणारे तलाठी विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी काही अधिकारी नालायकपणाचा कळस गाठत आहेत. टेकाळेंचा भ्रष्टाचार तसा उघड तर झालाच आहे, परंतु तो सूर्यप्रकाशात आणून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यासाठी दैनिक जनसंचलन सातत्यानं प्रयत्न करत आहे. मात्र या प्रयत्नांना खोडा घालण्याचं काम महसूल विभागातील काही अधिकारी करत आहेत. नेमका तो अधिकारी कोण आणि कशा प्रकारे तो महाभ्रष्टाचारी टेकाळे यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, हे या भागात आम्ही उघडपणे वाचकांसमोर आणत आहोत. दैनिक जनसंचलनच्या वाचकांना हे चांगल्या प्रकारे ज्ञात आहे की महाभ्रष्टाचारी टेकाळे यांनी महसूल विभागात राहून जो काही गैरकारभार आणि भ्रष्टाचार केला आहे, त्याचा सर्वात आधी भांडाफोड आम्हीच केला होता. टेकाळे यांनी अत्यंत नालायकपणाचा कळस गाठत आणि अंगावर बेशर्मपणाची झूल पांघरत महसूल विभागाला पोखरण्याचं काम केलंय. वर्षानुवर्षे टेकाळे अक्षरशः वाळवीसारखे महसूल विभागाला पोखरण्याचं काम करत आहेत. दैनिक जनसंचलनने या संदर्भात अगदी पुराव्यानिशी सर्व भ्रष्टाचार जनतेसमोर आणलाय. मात्र महसूल विभागातील अधिकारी आजही टेकाळ्यांच्या गैरव्यवहारांकडे आणि भ्रष्टाचाराकडे डोळेझाक करत आहेत, तसेच त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे वरिष्ठ स्तरापर्यंत दैनिक जनसंचलनने पोहोचवण्याचं काम केलंय. एवढंच नव्हे तर टेकाळे यांनी जो काही बेबंद भ्रष्टाचार केला, त्यातून जी काही संपत्ती जमवली, त्याचे सगळे पुरावे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आले होते. त्यावरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं टेकाळे यांच्या अवैध आणि बेनामी संपत्ती संदर्भात बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी पत्रव्यवहार केला होता. या पत्रव्यवहारानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयानं महसूल विभागाला पत्र पाठवलं होतं. या संपूर्ण पत्रांच्या प्रतींची मागणी दैनिक जनसंचलनकडून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नक्कल विभागाकडे करण्यात आली होती. विशेष म्हणजे त्यासाठी लागणारे शुल्क देखील दैनिक जनसंचलनच्या वतीनं भरण्यात आलं होतं. मात्र यानंतरही नक्कल विभागातील अव्वल कारकून धनवटे यांनी ही माहिती देण्यास चक्क नकार दिलेला आहे. खरे तर ही माहिती देण्यास नकार देण्याचा मुजोरपणा धनवटे यांनी करण्याची काहीही गरज नव्हती. त्यांनी नियमानुसार ही माहिती देणं गरजेचं होतं. मात्र या टाळाटाळीमागे नक्कीच टेकाळे यांच्याशी त्यांचे लागेबांधे असण्याची शक्यता आहे किंवा त्यांना टेकाळे यांची भीती वाटत असावी. कारण त्याशिवाय अशा प्रकारे नियम डावलून माहिती देण्यास टाळाटाळ करण्याचा अधिकार धनवटे यांना अजिबात नाही. धनवटे यांच्या या मुजोरीला महसूल विभागातील इतर अधिकारी देखील जबाबदार आहेत. त्याचाही खुलासा दैनिक जनसंचलन लवकरच करणार आहे. दरम्यान धनवटे यांच्यासह महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या या नालायकपणाच्या विरोधात आता दैनिक जनसंचलनच्या वतीनं विभागीय आयुक्त निधी पांडे यांच्याकडे तक्रार केली असून महसूल विभागातील अधिकारी कशाप्रकारे बेकायदेशीरपणे कृत्य करत आहे याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हा संपूर्ण प्रकार हेच दर्शवतो की महसूल विभागात कशाप्रकारे संगणमतानं भ्रष्टाचार होतोय. अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला भ्रष्टाचारातून वाचवण्यासाठी सहकार्य करतोय. या संपूर्ण प्रकाराकडे जिल्हाधिकारी महोदयांनी लक्ष देणं गरजेचं आहे. असं न झाल्यास महसूल विभागात भविष्यात भ्रष्टाचार वाढतच जाईल.
त्यात टेकाळे यांच्यासारखे बेशरम महाभ्रष्टाचारी अधिकारी आणखीन भरच घालत राहतील. त्यातून सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या मात्र वाढणार आहेत. जिल्ह्यातील नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. महाभ्रष्टाचारी विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचारावर जो कोणी पांघरून घालण्याचा प्रयत्न करेल त्याचा आम्ही खोलवर जाऊन नियमबाह्य केलेल्या कामाचा उलगडा करून सत्य काय ते बातमीपत्रातून प्रसारित करून त्या दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही, आमचा हा लढा असाच सुरू राहणार. City news Buldhana.